हॅलो मित्रांनो, या लाईव्ह मारूया गप्पा. तर मी अशी बाहेर आली, आता घरी चालले होते जॉबवरनं, चालले घरी. आले संजू मला घ्यायला, संजू आले मला घ्यायला.
लाईव्ह काय आहे बाई लाईव्ह Comedy लय डोकं दुखतंय.
अरे माझे पण असंच होतंय, असं कसं काय दोघांना सेम होतं? मी तुम्हाला तेच म्हणणार होती.
इथं उडतंय. गोळी घ्यायचं का?
न- नको दाबून देते मी मिरची. माझं पण नुसतं डोकं दुखतंय.
गोळी घेऊ? घेऊन घे ना खाल.
नको,
हो. मला सांग, मला आहे ना तो गोळ्या घेऊन ये. तुला संकट पण होते ना.
ते डोकं दुखतंय माझं दुपारपासून.
अरे माझं इथं उडतंय.
कशाने गड्या?
काय माहिती, आता पळलं तरी मी पळलं तरी थोडं.
तर संजू गेलेले आहे गोळ्या आणायला, डोकं खूप दुखत होतं त्याच्यामुळं गेले गोळ्या आणायला. मित्रांनो चला लाईक करा, लाईक करा. हाय हाय, एक जण जॉईन झालेला आहे, स्वागत आहे युट्यूब चॅनलवर, ज्योत्स्ना युट्यूब चॅनलवर. Tag me message, please tag me message, tag me message. Hello, बरं नव्हतं बरं का वाटत, मेडिकल जवळ उभी होते, संजू गेले गोळ्या आणायला. आवाज येतोय का माझा? मित्रांनो आवाज येतोय का माझा? बाहेर उभी आहे म्हणून आवाज आला तुम्हाला. खूप असं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे संजू गेले गोळ्या आणायला. बघू शकता तुम्ही, गोळ्या आणायला गेले नवरोबा. तर तुमच्या इकडं कसं आहे? आमच्या इकडं तर लय पाऊस वगैरे पडला होता. तुमच्या इकडं कसं आहे सांगा. ज्योत्स्ना युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. जे मला जॉईन झाले त्यांचं ज्योत्स्ना युट्यूब चॅनलला प्लीज सपोर्ट करा, लाईक करा.
आले संजू, संजू आले. अरे thank you. माझे पण खूप डोकं दुखत होतं, मी तुम्हाला तेच सांगणार होते. कशाने डोकं दुखते काय माहिती. नाही अडका बडा. काय झालं तुम्हाला? असं का बसले?
डोकं
असे का बसले तुम्ही?
डोकं दुखतंय, डोकं दुखतंय.
वेगळेच बसले आज गाडीवर. ढेरी पुढे आलेली दिसती. जय शिवराय, जय शिवराय, जय भीम. जुन्नर, तुम्ही जुन्नर, मी पुन्हा, मी पुन्हा. हॅलो, चालले होते बरं का मित्रांनो घरी. बघा, बघत असाल तुम्ही. संजू, अरे मला काय झालं बाबरे? हम्म झालं बरं. रताळ्यांनो लाईक करा, लाईक करा. <laughs> संगीता काय कडून हे लाईक करा, लाईक करा अशी म्हणते. आमच्या इकडे लाईटीचे पोल बसवले मित्रांनो. हम्म जगात ना आपल्या इकडेच लाईटीचे पोल बसवले असं सांगते मी. पण मित्रांनो, कोणाला कोणाला पुणे आवडतं बरं सांगा बरं.
काढायचे का?
आहे तशी कॅश माझ्याकडं, म्हाताऱ्याने दिली आज. सातशे रुपये बाकी बरं एवढे त्याच्याकडं आपले. ते मला पाचशेच रुपये दिले हा आज. तो आमच्या ऑफिसचा म्हातारा आहे ना तो. हो, त्याला कुठं बघायला इतका वेळ तरी. जय शिवराय, जय शिवराय. चलो मित्रांनो, bye bye, good night, see you. आलाच आहात नवीन तर एक सबस्क्रायबर करून जा.